जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक चौथा, समास दुसरा, kirtan bhakti. भगवत भजन म्हणजे काय असा प्रश्न श्रोत्यांनी विचारला. ते 9 प्रकारचे आहे असे सांगितले. त्यापैकी पहिले जे श्रवण त्याचे वर्णन संपले. आता दुसरे जे कीर्तन त्याचे वर्णन ऐकावे. भगवंताच्या सगुण चरित्राच्या कथा सांगाव्या. भगवंताची कीर्ती वाढवावी. त्यासाठी आपली वाणी योग्य रीतीने अखंड बोलती ठेवावी. पुष्कळ पाठांतर करावे. पुष्कळ ग्रंथांचे तात्पर्य मुखोद्गत असावे आणि निरंतर भगवंताची कथा सांगत जावी. आपल्या स्वानंद सुखाचा स्वार्थ साधण्यासाठी पुन्हा पुन्हा हरिकथा करावी. हरिकथा केल्या वाचून कधीही राहू नये. आपल्या हरिकथेमध्ये रोज नवीनपणा आणण्याचा सोस असावा. त्यासाठी अतिशय प्रयत्न करावा. हरिकीर्तनाने सारे विश्व भरून टाकावे. भगवंताच्या गुणगायनाची अगदी मनापासून आवड असावी. अगदी जीवापासून त्याचीच गोडी असावी. सदा सर्व काळ त्याचीच उत्कंठा असावी. भगवंताला स्वतःला कीर्तन आवडते. भक्तांना संतोष होईल असे भगवंताचे वर्णन करावे. त्यात गोष्टी, विनोद, चुटके, गाणे, नाचणे सगळे काही प्रमाणात असावे, पण मूळ कथेचे सूत्र विसरू नये. भगवंताला कीर्तन फारच आवडते. कीर्तनाने वक्त्याला व श्रोत्यांना दोघांना समाधान लाभते. कलियुगामध्ये तर बहुजन समाजाला कीर्तनानेच उद्धार करून घेण्याचा उपाय सापडतो. भगवंताची जी निरनिराळी सगुण रूपे आहेत त्यांचे अवयव, अलंकार, भूषणे वगैरे कीर्तनात वर्णन करावे. आपण ज्या उपास्य देवतेचे ध्यान करतो तिची मूर्ती अंतःकरणात पाहून कथा करावी. तिच्यासमोर आपण कथा करतो ही जाणीव ठेवून कीर्तन करावे. भगवंताचे यश, त्याची कीर्ती, त्याचा प्रताप व महिमा मोठ्या आवडीने व प्रेमाने वर्णन करावा. भगवंताचे गुण अशा रसाने वर्णन करावे की त्याने भगवत भक्तांचा आत्मा संतुष्ट होईल. कथा सांगताना तिच्यामध्ये कथानकाची सुसंगती असावी. शब्दांवर कोट्या कराव्या. मधून मधून भगवंताच्या नावाचा घोष करावा. सर्वांनी हातांनी टाळ्या वाजवाव्यात. याशिवाय त्या त्या प्रसंगाला अनुरूप अशा बोधकथा व सत्यकथा हटकून सांगाव्यात. टाळ, मृदुंग, गायन, नृत्य, तानबिना यासह भगवंताचे कीर्तन करावे. पण या सगळ्यांमध्ये कथेतील मागला पुढला संबंध मात्र तुटणार नाही हे ध्यानात ठेवावे. कीर्तनाच्या बाह्यांगामध्ये वरील गोष्टीबरोबरील करुण रस आला असावा. प्रेमाचे सात्विक भाव असावे. नाना प्रकारचे काव्य म्हणावे. शृंगारासकट सर्व रस असावे. बोलताना शास्त्राचा आधार घ्यावा. कथा सांगण्याच्या ओघात करुण रसाचा लोट वाहील अशी धडाकून कथा करावी आणि श्रोत्यांचे कान आनंदाने भरून टाकावे. कथा सांगता सांगता सात्विक भावाने मन भरून जावे. शरीर कंप पावणे, अंगावर शहारा येणे, नाचावेसे वाटणे, प्रेमाश्रू येणे, गायला लागणे इत्यादी अनावर होऊन देवासमोर लोटांगण घालून नमस्कार करावा. कथेमधील प्रसंग वर्णन करताना पदे, दोहे, श्लोक, प्रबंध, घाटी, मुद्रा वगैरे कवितेचे अनेक प्रकार वापरावे. त्याचप्रमाणे भाटांनी रचलेले वीररसाचे पोवाडे म्हणावे. हास्यरसाचा पण उपयोग करावा.
कथेमध्ये शृंगारासकट नवरस असावे. उत्तम गद्य व पद्य वाङ्मय बोलावे आणि प्रसंगाला योग्य असणारी व शास्त्राचा आधार असणारी अशी वचने कथेच्या ओघात सांगावी. आता पुढील 10 ओव्यांमध्ये श्री समर्थ कीर्तनाचे अंतरंग कसे असावे ते सांगतात. कीर्तनकार हा समाजाचा अध्यात्मविद्येतील नेता असतो. तो स्वतः अनुभवी वक्ता असावा. नीती, न्याय, वैराग्य, भक्ती व ज्ञान यांचे पोषण होईल असेच त्याने सांगत राहावे. सन्मार्गाचा प्रसार करणे हे कीर्तनाचे एक प्रमुख ध्येय आहे. भक्ती, ज्ञान व वैराग्य यांचे लक्षण काय, नीती, न्याय व स्वधर्म यांचे रक्षण कसे करावे, साधन मार्ग कसा असतो आणि परमात्मा स्वरूप कसे आहे या गोष्टी कीर्तनामध्ये स्पष्टपणे सांगाव्या. प्रसंग पाहून कीर्तनाचा विषय निवडावा. सगुणाचा प्रसंग असेल तर भगवंताच्या चरित्राची कीर्ती वर्णन करावी. निर्गुणाचा प्रसंग असेल तर शुद्ध परमात्मा स्वरूप सांगावे. विषय मांडित असता पूर्वपक्ष सोडावा आणि सिद्धांत सांगावा. तो मात्र निश्चितपणे विवेचन करून सांगावा. शक्यतो आपले बोलणे अव्यवस्थित असू नये. वेदांचा अभ्यास करावा. लोकांना पुराणे समजून सांगावी. माया व ब्रह्म यांचे स्वरूप सर्व अंगांनी स्पष्ट करून सांगावे. ब्राह्मण धर्माचे म्हणजे ब्राह्मणांना आवश्यक असणाऱ्या गुणांचे आदराने रक्षण करावे. भगवंताची उपासना करण्याची साधने आदराने रक्षण करावे. आपली गुरुपरंपरा मोठ्या निश्चयाने टिकवून धरावी, तिच्यामध्ये भेसळ होऊ देऊ नये. वैराग्याचे रक्षण करावे. आत्मज्ञानाच्या लक्षणांचा अभ्यास करावा व त्यांचे रक्षण करावे. जो अतिशय सावध आणि विवेकशील असतो तो हे सगळे सांभाळतो. ज्या बोलण्याने संशय उत्पन्न होईल आणि खरोखर समाधान बिघडेल, तसेच नीतिन्याय मोडेल आणि साधन सुटेल असे काहीसुद्धा कीर्तनात बोलू नये. भगवंताच्या सगुण चरित्राच्या कथेला कीर्तन हे नाव आहे. अद्वैतांचे विवेचन आणि प्रतिपादन करणे यास nirupan म्हणतात. हरिदासाने सगुणाचे महत्त्व सांभाळून कायम ठेवून निर्गुणाचे प्रतिपादन करावे. जो माणूस अल्प आहे म्हणजे अनुभवाने, विद्येने, विचाराने आणि व्यासंगाने किंचित आहे, क्षुल्लक आहे, त्याला वक्तृत्वाचा अधिकार नसतो, हे खरे मर्म आहे. वक्ता खरोखर स्वानुभव संपन्न असा पाहिजे. जो अनुभवी वक्ता असतो तो सगळे सांभाळून म्हणजे कोणाचाही बुद्धिभेद न करता ज्ञान सांगतो. वेदांची आज्ञा तर मोडणार नाही आणि माणसांना उत्तम सन्मार्ग लागेल असे ज्ञान तो सांगतो. असो, हे सर्व राहू द्यावे. ज्यामध्ये भगवंताच्या गुणाचे पुनः पुनः गायन व वर्णन असते त्यास भगवत भजन म्हणतात. भक्तीचा हा दुसरा प्रकार होय. कीर्तनाने मोठी पापे नाहीशी होतात. कीर्तनाने उत्तम गती प्राप्त होते. कीर्तनाने भगवंताची प्राप्ती होते यात मुळीच शंका नाही. कीर्तनाने वाणी पवित्र होते. कीर्तनाने माणूस भगवंताला योग्य होतो. तो शीलवान, चरित्रवान बनतो. कीर्तनाने एकाग्रता साधते. भगवंताबद्दल निश्चय प्राप्त होतो. कीर्तनाने श्रोते व वक्ता दोघांचे संशय नाहीसे होतात.
ब्रह्मदेवाचा मुलगा नारद हा निरंतर भगवंताचे कीर्तन करतो, त्यामुळे सर्व लोक त्याला नारायण म्हणतात, त्याला भगवद्रूप मानतात. म्हणून कीर्तनाचा महिमा वर्णन करण्यापलीकडे आहे. कीर्तनाने परमात्मा संतोष पावतो. भगवंताच्या कीर्तनामध्ये सारी तीर्थे आणि जगदात्मा ईश्वर दोन्ही राहतात. samas 2 समाप्त.